सो आता तुम्ही चित्रपटगृहात का जाणार नाही ह्याचं तुमच्याकडे आता कारण उरलं नाही. तुम्ही माझा बघायला गेला नाही तर हा बघायला जाल, तुझा नाही बघायला गेला तर ह्याचा, पण आता मी का चित्रपटगृहात गेलो नाही असं मराठी प्रेक्षकांना म्हणण्यासारखं वातावरण नाही आहे. पुढच्या 3-4 महिन्यात चांगले चांगले चित्रपट येतात.
एकीकडे हिंदी सिनेमा इतके रिलीज होत नाहीत जितके वर्षभर होतात. एक मोठा सिनेमा आता या आठवड्यात रिलीज होईल, नंतर पुढे 2 महिने फार मोठे सिनेमा नाहीत, पण मराठीमध्ये बहरणारं चित्र आहे. 2-3 सिनेमे एका आठवड्यात रिलीज होत आहेत, चांगले मोठे चेहरे आहेत, मोठे बॅनर आहेत. हे सगळं जे वातावरण आहे हे दोन्ही साईडने कसं वाटतं तुम्हाला? एक तर ती स्पर्धा म्हणून सुद्धा आणि एक बहरणारं महिने म्हणून सुद्धा.
मला असं वाटतं की ऑडियन्ससाठी बुके आहे. म्हणजे आता मराठी ऑडियन्सेसनी, म्हणजे आम्ही कालच एक स्नेहभोजनाचा कार्यक्रम केला गुढीपाडव्याच्या पूर्वपूर्वसंध्येला, आणि आम्ही सगळ्यांनी, आपले सगळे मित्रमैत्रिणी पण आले ते इंडस्ट्रीतले, सुशीला सुजीतच्या टीमने तो आयोजित केला होता, पण तिथे आम्ही कुठलाही असेट लॉन्च नाही केला. तिथे सुशीला सुजीतचं प्रमोशन कमी होतं. आम्ही सगळ्यांनी हेच आवाहन केलं मीडियाच्या माध्यमातून की नवीन वर्ष होतं आहे, गुढीपाडवा आहे, तर नवीन वर्षात चांगले चांगले सिनेमे येतील, तर चला मराठी चित्रपटांसाठी मराठी मनाची दारं उघडूया. सुशीला सुजीतमध्ये दार उघडण्याची गोष्ट आहे ना, त्या निमित्ताने आम्ही सगळ्यांना हे केलं, कारण तर चांगले चांगले सिनेमे येत आहेत वेगळ्या वेगळ्या. त्यामुळे मला असं वाटतं की ही पॉझिटिव्ह साईन आहे. म्हणजे मला कॉमेडी फिल्म आवडते यार, मला सिरियस सिनेमा आवडत नाही, तर एक कॉमेडी फिल्म पण येते यार. मी कॉमेडी ते थ्रिलर वाटतं यार मला, काहीतरी आशयघन पाहिजे, आशयघन सिनेमा पण येतोय. सो आता तुम्ही चित्रपटगृहात का जाणार नाही ह्याचं तुमच्याकडे आता कारण उरलं नाही. तुम्ही माझा बघायला गेला नाही तर हा बघायला जाल, तुझा नाही बघायला गेला तर ह्याचा, पण आता मी का चित्रपटगृहात गेलो नाही असं मराठी प्रेक्षकांना म्हणण्यासारखं वातावरण नाही आहे. पुढच्या 3-4 महिन्यात चांगले चांगले चित्रपट येत आहेत, तर मला असं वाटतं की पॉझिटिव्ह साईन आहे. And competition is always good. Competition makes you do better in life. त्यामुळे competition is a very integral part of success असं मला वाटतं.
तुला ॲड करायचं?
मला असं वाटतं की वेगवेगळे सिनेमे येत आहेत आणि म्हणजे आता स्वप्नील म्हणाला की मनाची दारं उघडूया आणि चांगले प्रेक्षक असण्याची गुढी उभारूया असं मला वाटतं. कारण आपण पल्लेदार भाषणं देतोय, आपण मोठमोठ्या पोस्ट लिहितोय की अमक्या अमक्या सिनेमात मी OTTवर पाहिला, पण तुम्ही हे सिनेमा जेव्हा थिएटरमध्ये होता तेव्हा ते कष्ट का नाही घेतले बघण्याचं?
सिनेमा बघायला पाहिजे आणि त्याच्यानंतर तुम्ही क्रिटिसाइज करत बसा. OTTवर आलेल्या सिनेमाला म्हणजे शिळ्यात झालेल्या पोळीला एक फोडणी द्यायची आहे आणि आपणच खायची आहे, ती कोणालाच पुरणार नाहीये. तर जो घास आपल्याला दिला गेला तो सगळ्यांनी वाटून घेतला पाहिजे. त्या अर्थाने मला असं वाटतंय की मराठी सिनेमा जर आत्ता इतक्या ताकदीने वेगवेगळे विषय घेऊन येतोय, मी माझ्यापुरतं बोलायचं झालं तर मी कितीतरी मराठी सिनेमे अनेक मैत्रिणींबरोबर बघते, घरच्यांबरोबर बघते, मी एकटी जाऊन राहिलेला सिनेमा बघून येते, पण मराठी नाटक आणि सिनेमा मी कधीच सोडत नाही. फार कमी वेळेला, म्हणजे आता मी मटाला परीक्षक होते पण त्यातल्या निम्म्या फिल्म्स मी पाहिल्या होत्या ऑलरेडी, याचा मला अभिमान वाटतो. तर आपल्याला फक्त आपण मराठी भाषेत जन्माला आलो याचा अभिमान आहेच, पण त्याच्या पलीकडे भाषा संवर्धनासाठी ज्या गोष्टी येतात त्यामध्ये वाचन आहे, त्यामध्ये मराठीत बोलणं आहे आणि मराठी कलाप्रकार बघणं आहे. त्यासाठी प्रेक्षकांना खूप हुरूप येणार आहे असे सिनेमे येत आहेत, याचा आनंद आहे.